खूप आनंदाची गोष्ट आहे की काल केंद्र सरकारने जी आपली महत्वाची पिकं आहेत याच्यामध्ये अतिशय चांगली अशा प्रकारची हमी भावामध्ये वाढ केलेली आहे. निश्चितपणे याचा शेतकऱ्यांना फायदा होईल आणि जेव्हा केंद्र सरकार हमी भावात वाढ करतं तर त्याचा एक मार्केट इंटरव्हेन्शनमुळे मार्केटवरही त्याचा परिणाम होतो. त्याच्यामुळे बाहेरही मग त्या त्या पद्धतीनं जी काही त्याच्या किमती आहेत त्या वाढत जातात आणि म्हणून फार चांगल्या प्रकारचा निर्णय, आम्ही याचं स्वागत करतो.
20 वर्ष काँग्रेसमध्ये असलेले सत्यजित तांबे राहुल गांधींवरती टीका करतायत की ते कार्यकर्त्यांना भेटत नाहीत म्हणून.
बघा, हे सगळं जे काही कार्यकर्ते आहेत ते त्यांचा अनुभव सांगतात. आता शेवटी काँग्रेसची जी काही परिस्थिती आज झाली त्याला काही तर कारणं असतील, त्यामुळे ती काय कारणं आहेत हे हळूहळू आता त्यांचे कार्यकर्ते, जे जुने कार्यकर्ते आहेत ते आता सांगू लागले.
सर, परभणीच्या विकासाचा अनुशेष बाकी आहे, दिदींना पालकमंत्री केले, पण काय आज जाहीर होणार किंवा या प्रश्नांकडे लक्ष देणार?
म्हणजे जाहीर काय, आम्ही आता मेडिकल कॉलेजचं भूमिपूजनच या ठिकाणी केलं आणि आपल्याला माहिती आहे की किती अडचणीतनं ते मेडिकल कॉलेज तयार झालं, ते कशा प्रकारे ऍक्च्युली अमान्य करण्यात आलं होतं. मग आपण केंद्र सरकारकडे पुन्हा गेलो, केंद्र सरकारला ते समजवलं, त्याचं पुन्हा इन्स्पेक्शन केलं, त्याला नंतर निधी आपण उपलब्ध करून दिला. त्यामुळे मी एवढंच आश्वस्त करतो, ज्या घोषणा केलेल्या आहेत त्या सगळ्या पूर्ण करू.
आदिवासी विभागाचा निधी वाढवल्याचं विरोधक आरोप करतायत लाडकी बहीण योजनेसंदर्भात.
पहिल्यांदा तर मी सांगतो की अशा प्रकारचा जो काही आरोप आहे हा पूर्णपणे खोटा आहे, अतिशय चुकीचा आहे. अर्थसंकल्पाची पद्धती ज्यांना समजत नाही अशी मंडळीच असा आरोप करू शकतात. आपल्याला कल्पना आहे की नियम काय आहे, तर नियम असा आहे की आपल्या अर्थसंकल्पामध्ये आदिवासींच्या लोकसंख्येप्रमाणे आदिवासींकरता आणि अनुसूचित जातीच्या लोकसंख्येप्रमाणे अनुसूचित जातीकरता निधी राखीव ठेवावा. आणि हा निधी राखीव ठेवताना त्यातला जास्तीत जास्त निधी हा वैयक्तिक लाभाच्या योजनांकरता राखीव ठेवला पाहिजे आणि मग काही स्पेसिफिक इन्फ्रास्ट्रक्चर करता ठेवला पाहिजे. आता लाडकी बहीण ही योजना वैयक्तिक लाभाची योजना आहे, त्यामुळे लाडक्या बहिणीकरता जर तुम्ही निधी दिला तर तो अर्थसंकल्पाच्या नियमाप्रमाणे त्या आदिवासी विभागातच दाखवावा लागेल आणि तो अर्थसंकल्पाच्या नियमाप्रमाणे त्या अनुसूचित जाती विभागामध्येच आपल्याला किंवा सामाजिक न्याय विभागातच दाखवावा लागेल, त्याप्रमाणे तो दाखवला. पण या संदर्भातला अजितदादांनी हाऊसमध्येच खुलासा केला की नुसता इथे पैसा दाखवला त्याच पैशात दाखवला असं नाहीये, तर जवळजवळ 1.75 पटीनं या विभागांचं बजेट वाढवलेलं आहे आणि त्या ठिकाणी तो दाखवलेला आहे. त्यामुळे ही अकाउंटिंगची पद्धत आहे, कुठलाही पैसा पळवलेला नाही, कुठलाही पैसा वळवलेला नाही.
ज्यांना हे समजत नसेल त्यांनी माझ्याकडे यावं, मी त्यांना अर्थसंकल्पाची, कारण मी पुस्तक लिहिलं आहे अर्थसंकल्प कसा वाचायचा, त्यामुळे अर्थसंकल्पामध्ये अकाउंटिंगची सिस्टीम काय आहे हे मी समजावून सांगेल. नियमामध्ये अशा प्रकारची तरतूद तिथेच दाखवावी लागते, ती योग्य प्रकारे दाखवलेली आहे. त्यामुळे यात कुठली बनवाबनवी नाही, यात कुठली फसवाफसवी नाही, हे स्पष्ट मी करू इच्छितो. अजितदादांनी योग्य काम केलेलं आहे हे मी या ठिकाणी सांगतो.
दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये कॉर्डिनेशन नाही असं तुम्ही
सर, मे मध्ये अतिवृष्टी होते राज्यामध्ये.
हा,
म्हणाले होते. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये कॉर्डिनेशन नाही असं तुम्ही एका इंग्लिश चॅनलमध्ये बोलताना.
असं मी कधी म्हटलं? काय ज्यांना इंग्लिश समजत नाही त्यांना असं वाटतं.
सर, राज्यामध्ये पाऊस पडतोय, मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. मे मध्येच पहिल्यांदा पाऊस पडतोय, तर काय सांगाल सर याच्या नुकसानीच्या संदर्भामध्ये?
असं आहे की चांगला पाऊस झाला पाहिजे. चांगला पाऊस झाला तर शेतकऱ्याचं भलं होतं, चांगला पाऊस झाला तर खरीपालाही फायदा होतो, रबीलाही फायदा होतो आणि अगदी उन्हाळी पिकापर्यंत पाऊस पाणी पुरतं. आणि म्हणून पावसाचं आम्ही स्वागतच करतो. पण हे खरं आहे की अतिवृष्टी झाली आहे, काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांना आम्ही त्या ठिकाणी मदत करू. त्याचे ऑलरेडी स्टँडिंग ऑर्डर्स आम्ही दिलेले आहेत आणि यापुढेही आम्ही लक्ष ठेवून आहोत. बघा, शेवटी वातावरणातल्या बदलामुळे मान्सून हा विविध पद्धतीने येतो. म्हणजे समजा 105% मान्सून आला असं आपण ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस अनेकदा त्यातला 50% मान्सून 4 दिवसात येऊन जातो आणि मग त्यातनं शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. म्हणून मला असं वाटतं की आता या संदर्भात आम्ही लक्ष ठेवून आहोत. पुढे भविष्यातही काही अशा प्रकारचे अवकाळी आली, काही अतिवृष्टी झाली तर आम्ही मदत करू.
देवेंद्रजी, अनेक सोहळे पाहिले, मात्र परभणीकरांनी कृतज्ञता सोहळा ठेवला आज, काय सांगाल?
वेगवेगळे सेंटर्स ते उघडणार आहेत. या 9 सेंटरपैकी 3 सेंटर त्यांनी महाराष्ट्राला दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये द्राक्षावर सेंटर पुण्याला असेल, संत्र्यावरचं सेंटर नागपूरला असेल आणि त्याचसोबत जे डाळिंब आहे याच्यावरचं सेंटर सोलापूरला असेल. प्रत्येक सेंटर करता 100 कोटी रुपये ते देणार आहेत आणि त्यासोबत मोठ्या प्रमाणात नर्सरी सुरू करण्याची घोषणा त्यांनी केली आहे. मोठ्या नर्सरीला 3 कोटी, छोट्या नर्सरीला 1.5 कोटी रुपये देणार आहेत. आणि प्रयत्न आहे की दरवर्षी यातनं 8 कोटी रोपं ही क्लीन रोपं तयार करून आणि आमच्या शेतकऱ्यांना द्यायची, जेणेकरून त्याच्यावर येणारी कीड, त्याकरता लागणारा फवारणीचा खर्च, त्यांनी घटणारी उत्पादकता, या सगळ्या गोष्टीतनं शेतकऱ्यांना मुक्ती मिळेल आणि मोठ्या प्रमाणात कमी उत्पादन खर्चामध्ये मोठ्या प्रमाणात उत्पादन घेऊन शाश्वत अशा प्रकारचा शेतकऱ्यांना फायदा होईल. आणि म्हणून एकूण 9 पैकी 3 म्हणजे 1/3 सेंटर्स हे एकट्या महाराष्ट्राला दिल्याबद्दल मी माननीय शिवराज सिंग चौहान साहेबांचे मनापासून आभार मानतो. आज पुणे इंटरनॅशनल ॲग्री हॅकेथॉन ही एक स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली होती. त्याच्या बक्षीस वितरणाकरता माननीय शिवराज सिंग चव्हाणजी आणि अजितदादा आणि आम्ही सगळे या ठिकाणी आलो होतो. अतिशय चांगल्या संकल्पना यामध्ये पाहायला मिळाल्या. शेतीच्या क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर असेल, वेगवेगळ्या प्रकारचं कीड नियंत्रणाकरता कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर असेल, अगदी फोटो काढून त्या फोटोच्या आधारावर प्रेडिक्टिव्ह 94% ॲक्युरसीने त्या ठिकाणी. माननीय शिवराज सिंग चव्हाण साहेबांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी गेल्या वर्षी 20 लाख आणि आता 10 लाख घरं आपल्याला पुन्हा दिलेली आहेत. मला आपल्याला सांगितलं पाहिजे, प्रधानमंत्री आवास योजना जेव्हा सुरू झाली तेव्हा त्याच्याकरता जे प्रमाण मानलं गेलं होतं ते 2011 साली सोशो इकॉनॉमिक सर्व्हे झाला होता. त्या सर्व्हेमध्ये, त्या सर्वेक्षणात जे लोक बेघर म्हणून नोंदवले गेले त्यांच्यापुरतं देशभरामध्ये याद्या तयार झाल्या आणि मोदीजींचं सरकार आल्यानंतर तेच प्रमाण असल्यामुळे त्याच्यावर आधारित प्रधानमंत्री आवास योजना सुरू झाली. आमच्या महाराष्ट्राचं उद्दिष्ट अतिशय कमी होतं, 13-14 लाख नावं केवळ आमची त्या SECCच्या यादीमध्ये होती. आम्ही काम सुरू केल्यानंतर 2017-18 आमच्या लक्षात आलं आणि म्हणून आम्ही केंद्र सरकारकडे गेलो आणि माननीय मोदीजींना विनंती केली की मोदीजी, ही यादी 2011ची चुकलेली यादी आहे, अनेक खऱ्या बेघरांची नावं याच्यामध्ये आलेली नाही, आपण आम्हाला नव्याने संधी द्या. आणि मग मोदीजींनी त्यावेळी आवास प्लस अशा प्रकारची योजना आणली आणि सांगितलं नव्याने रजिस्ट्रेशन सुरू करा. आणि नव्याने रजिस्ट्रेशन आम्ही सुरू केलं आणि ते सुरू झाल्यानंतर अजून जवळपास 30 लाख या ठिकाणी बेघरांची नोंद आपण केली. आणि जवळपास ती नोंद झाल्यानंतर आपल्याला कल्पना आहे, पहिल्या टप्प्याची घरं आपली कामं चालली होती. मला काही राजकारण आणायचं नाही, पण 2019 मध्ये सरकार गेल्यानंतर काही काळ हे काम बंद होतं, पुन्हा आपण ते सुरू केलं आणि ही पहिल्या टप्प्याची घरं आपण पूर्ण करत असतानाच पुन्हा मोदीजींचं तिसऱ्यांदा सरकार आलं आणि शिवराज सिंग चव्हाणांसारखे एक या देशातल्या गरिबांचे लाडके नेते हे ग्रामविकास विभागाचे मंत्री झाले आणि शिवराजजींनी पहिलाच कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये घेतला. आम्ही शिवराजजींना विनंती केली की शिवराजजी, आमची आवास प्लसची यादी खूप मोठी आहे, 30 लाख नावं त्याच्यामध्ये आहेत, त्यांना सगळ्यांना आम्हाला या ठिकाणी घरं द्यायची आहे, त्यामुळे जी जास्तीत जास्त घरं तुम्ही आम्हाला देऊ शकता ती तुम्ही द्या. आणि बरोबर साधारणपणे 6 महिन्यापूर्वी किंवा 8 महिन्यापूर्वी शिवराजजी महाराष्ट्रामध्ये आले आणि 6 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, आणि शिवराजजींनी आम्हालाही आश्चर्यचकित व्हावं अशा प्रकारे मला सांगितलं, देवेंद्रजी आपने मांग की थी, मैं आज 20 लाख घर आपको दे रहा हूं, 20 लाख. आणि अशाच एका कार्यक्रमामध्ये पुण्यामध्येच शिवराजजींनी त्या 30 लाखापैकी 20 लाख घरं एका झटक्यात आपल्याला दिली. आपण विचार करा, प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये 6 वर्षामध्ये आपण 13 लाख घर बांधली आणि 6 महिन्यात 20 लाख घरं आपल्याला मिळाली. ती 20 लाख घरं मिळाल्याबरोबर आम्ही ग्राम विकास खात्याला सांगितलं की यांनी रेकॉर्ड केलाय, आपल्यालाही रेकॉर्ड करावाच लागेल, त्यामुळे तुम्हाला 100 दिवसामध्ये या 20 लाख घरांची मान्यता द्यायची आहे आणि त्यातल्या 10 लाख घरांना किमान पहिला हप्ता द्यायचा आहे, तर हे टार्गेट घेऊन काही फायदा आहे. आणि मी ग्राम विकास विभागाचं मनापासून अभिनंदन करेन. मी त्यांना दिले होते 100 दिवस, 45व्या दिवशी याच सभागृहामध्ये 20 लाख घरांची मान्यता आणि 10 लाख लोकांच्या खात्यात पहिला हप्ता हा या ठिकाणी जमा करण्याचं काम आपल्या ग्राम विकास विभागाने केलं. ही जी काही मोदी सरकारची स्पीड आहे, त्या स्पीडने माननीय अमित भाईंच्या हाताने आम्ही ते काम केलं. आणि मग खरं म्हणजे आम्हाला खूप शिवराजजींनी दिलं होतं, तरी आपलं कसं आहे की बोट दिलं तर हात पकडा, हात दिला तर अजून काय पूर्ण मिठीच मारा. तशा प्रकारे हळूच आम्ही शिवराजजींना म्हटलं, भाई साहब आपने 20 लाख घर तो दिए, 10 लाख बचे, वो भी दे दीजिए. मला असं वाटलं की भाई साहब बोले की ठीक है, 2 साल में मिल जाएंगे, पहले 20 लाख घर कंप्लीट कर लो.
भाई साहब का मुझे फोन आया और उन्होंने कहा आप 10 लाख घरों के बारे में कह रहे थे ना, उसको मैंने तय कर लिया आपको देना, आप जिस दिन बुलाओगे उस दिन मैं 10 लाख का पत्र लेकर आऊंगा. आणि आज ते 10 लाख घरांचं पत्र हे आपल्याला माननीय शिवराज सिंग चौहान साहेबांनी दिलेलं आहे. आता जुन्या यादीपैकी एकही लाभार्थी शिल्लक राहणार नाही. 100% कव्हरेज, 100%. देशातलं पहिलं राज्य हे महाराष्ट्र असेल की ज्याच्यामध्ये 100% यादी, आणि छोटी मोठी यादी नाही, 30 लाख कशाला म्हणतात, हे 30 लाख घरं एकूण सगळा जर आपण त्याचा किती गुंतवणूक आपण करणार याचा विचार केला तर साधारण 80,000 कोटी रुपयाची गुंतवणूक ग्रामीण भागामध्ये घरांमध्ये आता आज आपण या ठिकाणी करतो. आणि एवढं करून ते थांबले नाही, परिवार वाढतात, काही लोक सुटलेले असतात, आणि म्हणून आता पुन्हा नव्याने सर्वेक्षण करण्याची देखील त्यांनी आपल्याला त्या ठिकाणी मुभा दिली. जे सर्वेक्षण आता आपण करून राहिलो आहोत, म्हणजे अजून कोणी सुटले असतील, काही परिवार वाढले असतील, काहींकडे अजून 2 परिवार तयार झाले असतील, अशा सगळ्यांना त्या ठिकाणी इन्क्लूड करण्याकरता तिसरा सर्वे आपला चालू झालेला आहे. खरं म्हणजे या देशामध्ये देश स्वतंत्र झाला तेव्हा अन्न, वस्त्र, निवारा या 3 मूलभूत गरजा आपल्या होत्या. त्यानंतर शिक्षण, आरोग्य, रोजगार या 6 मूलभूत गरजा आपल्या झाल्या. पण घराचं स्वप्न हे पूर्ण होणं अनेकांकरता दुरापास्त होतं. मात्र मोदीजींनी ठरवलं की प्रत्येक भारतीयाला मी घर देणार, आणि आज महाराष्ट्रामध्ये ते स्वप्न पूर्ण होताना आपण बघतोय. आणि महाराष्ट्राच्या सरकारने देखील निर्णय केला. मी, माननीय अजितदादा, शिंदे साहेब, आम्ही सगळ्यांनी ठरवलं की केंद्र सरकार जर आपल्याला एवढं देत आहे तर आपणही त्याच्यामध्ये भर घातली पाहिजे. आणि म्हणून राज्य सरकारच्या वतीनं आम्ही 50,000 रुपये अधिकचे देण्याचा निर्णय त्या ठिकाणी दिला आणि हे ठरवलं की प्रधानमंत्री आवास योजनेच्या प्रत्येक घरावर सोलर लावलं जाईल. प्रधानमंत्री आवास योजनेच्या कुठल्याही घराला विजेचं बिल देण्याची आवश्यकता पडणार नाही. जन्मभर मोफत वीज ही आमच्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्याला मिळाली पाहिजे. त्यामुळे त्याचा निर्णय आपण घेतला.
म्हणजे आता बघा, घरही मोदीजी देणार, त्याच्यामध्ये शौचालय पण देणार, पिण्याचं पाण्याचं कनेक्शन पण देणार, मोफत वीज पण देणार, त्याच्यामध्ये गॅस सिलेंडर पण देणार. सगळ्या गोष्टी या आपल्या गरीब जनतेकरता मोफत देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतला आणि ते अतिशय वेगानं हे काम या ठिकाणी चाललेलं आहे. आणि मी अजितदादांचे देखील या ठिकाणी आभार मानेन, कारण ते आमचे वित्तमंत्री आहेत. त्यामुळे मी त्यांना सांगितलं की दादा, अडचणी अनेक आहेत आपल्याला, पण घरं बांधायची आहेत, त्यामुळे कुठूनही पैसा काढा आणि घरांना द्या. दादा म्हणाले, जेवढे शिवराजजी देतात तेवढे घरं घेऊन टाका सीएम साहेब, आपण कुठूनही पैसा आणू, पण पैसा घरांकरता कमी पडू देणार नाही. आणि त्यामुळे आज ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आता या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात घरांचं काम चालू झालेलं आहे. आणि ग्रामविकास विभाग ज्या गतीनं गोरेसाहेब आज काम करतो आहे, ही गती कमी होणार नाही, ही माझी अपेक्षा, ही गती वाढेल. कारण तुम्ही 45 दिवसात केलं की आम्ही 35 दिवस म्हणू, तुम्ही 35 दिवसात, याचा अर्थ तुम्ही 45 दिवसाचं काम 100 दिवसात करू नका. पण मला आनंद आहे, शेवटी आज सगळी मशिनरी कामाला लागली आहे. आज बघा, हा कार्यक्रम आपण या ठिकाणी करतोय, तुम्ही 15,000 लोक या ठिकाणी आहात, पण लिंकवरनं प्रत्येक तालुका जुळलेला आहे. 1.5 लाख लोक आपल्या कार्यक्रमामध्ये जे लाभार्थी आहेत ते सम्मिलित झालेले आहेत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हा कार्यक्रम या ठिकाणी पाहतो आहे आणि या माध्यमातून आपण संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये बेघर मुक्त महाराष्ट्र, प्रत्येकाला घर असलेला महाराष्ट्र, अशा प्रकारची आपली संकल्पना या ठिकाणी राबवण्याचं काम हे चाललेलं आहे. आज अनेक लोकांचा आपण सत्कार केला, ज्यांनी या मोहिमेमध्ये चांगलं काम केलेलं आहे, ते विभाग, ते जिल्हे, ते तालुके, त्या ग्रामपंचायती यांचं आपण अभिनंदन केलं. आणि याच्यासोबत ज्यांनी काही नवाचार केला, मला सांगताना आनंद वाटतो की महाराष्ट्रात आम्ही निर्णय केला, अनेक ठिकाणी लोकांजवळ जमिनी नाहीये, मग आम्ही ठरवलं की दीनदयाल उपाध्याय योजनेच्या अंतर्गत 1 लाख रुपये जमीन घेण्याकरता देखील आपण दिले पाहिजेत. आणि त्यासोबत आम्ही असं सांगितलं की समजा आपण ग्रुप हाऊसिंग केलं, आपण त्या ठिकाणी वसाहती तयार केल्या, तर या पैशाचा अधिक चांगला उपयोग हा आपल्याला करता येईल. आणि त्या दृष्टीने आपण अनेक जिल्ह्यांना प्रोत्साहित केलं आणि मला आनंद वाटतो की आज आपण पुरस्कार दिले, त्यातल्या अनेक गावांनी वसाहतीप्रमाणे जागा एकत्रित केली, रिसोर्सेस एकत्रित केले आणि त्यातनं चांगलं बांधकाम केलं. 40-40 घरं एकेका कॉलनीमध्ये बांधली. अनेक ठिकाणी जागा कमी आहे त्या ठिकाणी दुमजली घरं बांधली आणि त्या माध्यमातून पैसेही कमी लागले आणि जास्त सोयी देता आल्या. मला असं वाटतं की भविष्यामध्ये आपल्याला अशा प्रकारचा विचार हा करावाच लागेल. आज आपण प्रधानमंत्री आवास योजनेकरता गायरान जमिनी दिलेल्या आहेत. आज प्रधानमंत्री आवास योजनेकरता जमिनीचे पट्टे देण्याचा निर्णय आपण केलेला आहे. त्यामुळे जमिनीचा प्रॉब्लेम आपण त्या ठिकाणी सॉल्व्ह करतो. अनेक ठिकाणी आपण सांगितलं की लोकांनी झोपड्या बाहेर बांधल्या, आता ते गावठाणाच्या बाहेर आहेत, त्याच्यामुळे त्याचं काय करायचं? आम्ही निर्देश दिले, गावठाणाची हद्दवाढ करा, त्यांना आतमध्ये घ्या आणि त्यांना त्या ठिकाणी पक्की घरं द्या, त्यांना त्या जमिनीचे पट्टे द्या. त्यामुळे सगळ्या प्रकारच्या योजना आपण या ठिकाणी राबवून लोकांना मोठ्या प्रमाणात आपल्याला तो फायदा द्यायचा. आणि हे सगळं करत असताना मला या गोष्टीचा आनंद आहे की किमान 70-75% घरांमध्ये आमच्या लाडक्या बहिणीचं नाव देखील आहे. हे अत्यंत महत्वाचं आहे. केवळ भावाच्या नावावर घर ठेवू नका, लाडक्या बहिणीचे नाव, आमच्या बहिणीचे नाव त्याच्यामध्ये टाका, कारण आमच्या भावाचा भरोसा नाही आहे ते काय करतील, पण बहिणीचं नाव जर त्याच्यात आलं तर ते घर चांगलंच होईल, ते विकले जाणार नाही, ते अधिक समृद्ध होईल, ते अधिक चांगल्या प्रकारचं होईल. आणि म्हणून हा आग्रह असलाच पाहिजे की घरामध्ये घराच्या लक्ष्मीचं नाव हे त्या ठिकाणी सम्मिलित झालं पाहिजे. आपल्याला माहिती आहे.